मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पळसगाव येथील गेली तीस वर्षे झाली राजकारणात सक्रिय असलेले सच्चे कार्यकर्ते सतीश पाटील यांनी आज त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेऊन राजकारणापासून पूर्णपणे अलिप्त राहण्याचा ठाम निर्णय घेतला आहे. राजकारणाची वाताहत आणि माणसात माणूस राहिला नाही या नाराजीमुळे राजकारणातून कायमस्वरूपी अलिप्त होण्याचा निर्णय घेतला आहे. खटाव तालुक्यातील तसेच कातरखटाव गट गणातील पळसगाव हे छोटंसं गाव. अशा छोट्या गावात राजकीय खलबते घडामोडी मोठ्या दिसून येत असतात. यावेळी सतीश पाटील म्हणाले, स्थानिक लोकांना विसरून न जाता त्यांना न्याय दिला पाहिजे. ज्येष्ठ नेत्यांचे विचार सोडून कार्यकर्त्यांनी दुसरीकडे जायचे. विकास कामाची कार्यकर्त्यांना जाण राहत नाही. या चुकीच्या पद्धतीमुळे नाराजी व्यक्त करून पळसगावचे कार्यकर्ते सतीश पाटील यांनी राजकारणातून अलिप्त होण्याचा निर्णय घेतला आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत पळसगाव येथे. इथे सतीश पाटील एक तीस वर्ष झाली राजकारणात सक्रिय आहेत आणि ते ग्रामपंचायतचे माजी सदस्यसुद्धा होऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आता एक ठाम निर्णय घेतलेला आहे की राजकारणातून अलिप्त होण्याचा. तर काय त्यांनी आज ठोस भूमिका घेतली, आ- राजकारणात अलिप्त, तालुका पातळीवर, गाव पातळीवर असा अलिप्त होण्याचा निर्णय घेतला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर पाटील साहेब, काय सांगाल?
मी राजकारणात अ, गेली तीस पस्तीस वर्षे मी राजकारणात सक्रिय नक्कीच राहिलो आहे आणि गेली तीस वर्षे मी विकास सेवा सोसायटी माझी संस्था पूर्णपणे अ, अगदी ड क ड वर्गात संस्था पाक ड बघायला आलेली संस्था मी आटोकाट प्रयत्न करून मी ती संस्था आणि महत्त्वाचं म्हणजे गावात पंचवीस वर्षे मी सोसायटीची निवडणूक होऊन दिली नाही आणि सगळी सगळ्या पार्टीची सगळी लोकं समोर घेऊन मी संस्था बिनविरोध करू राहिलो आणि ती संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवत आलो.
अच्छा. बर.
आणि कधी गावच्या ह्याच्या त्या संस्थेत गावचं राजकारण, कुठलंही स्थानिक राजकारण कधीही येऊन दिलं नाही आणि चांगली संस्था सांभाळली आणि चांगलं त्या संस्थेला आज नावारूपाला आज त्या संस्थेची किमान तीस ते चाळीस कोटी रुपये आज उलाढाल आहे त्या संस्थेची.
अच्छा. हां. अच्छा.
त्यामुळं अतिशय चांगलं मी पद्धतीने केलं. आणि शिवाय ज्यावेळेस येळगावकर साहेब आमदार होते त्यावेळेस मी भरपूर काम आणली. त्याच्यानंतर मी पंधरा वर्षे जयकुमार भावांच्या विरोधात होतो मी आणि आता गेल्या निवडणुकीलाच मी जयकुमार भावांना मी मतदान केलं मनापासून.
अच्छा.
पण त्या मतदान विधानसभेच्या अगोदर मी त्यांच्या त्यांना भेटायला गेलो एक व सहा महिन्यापूर्वी आणि मी भावांना सांगितलं, भावा माझी अडचण अशी आहे कामाची, गावची वैयक्तिक कामं कोणाची आहे ती काय.
हां.
त्यांनी मला मी मतदान करायच्या अगोदर माझी कामं त्यांनी भरपूर मला करून दिली.
अच्छा.
त्यामुळं मी जयकुमार भावना मी कधीही विसरणार नाही, वैयक्तिक माझं कुटुंब.
अच्छा.
आणि इथून पुढं राजकारणात जे जे ज्या ज्या वेळेस जयकुमार भाऊ ज्या ज्या वेळेस उभं राहतील त्या त्यावेळेस माझं कुटुंब, फक्त माझं कुटुंब म्हणून मी सांगतो की मी त्यांनाच जोपर्यंत ते निवडणुकीला उभे राहतात तोपर्यंत मी मतदान जयकुमार भाऊ सोडून मी दुसऱ्या कोणालाही मतदान देणार नाही.
हां.
फक्त एकच, राजकारणात कुठेही मी सक्रिय राहणार नाही, कारण मी माझ्या कौटुंबिक विचार करून मी निर्णय तो घेतलेला आहे सगळा.
अच्छा.
आणि
अच्छा, एक हे निर्णय घेण्याचं एक म्हणजे काय ह्याच्या मागचं?
निर्णय घेण्याचा एकच उद्देश की आपली आपण एवढं कष्टानं सगळ्या गोष्टी पळत करतो, कुठल्याही उमेदवाराच्या कुठल्या ह्याच्या, म्हणजे जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, कुठल्याही मार्केट कमिटी असो, काय असो, की या सगळ्या गोष्टीत आपण पूर्ण असं होरपळून जातो की आज सकाळी समजा एखादा निर्णय झाला तालुक्याच्या लेवलच्या पुढाऱ्यांचा, तर दुसऱ्या दिवशी सकाळी तिसराच निर्णय असतो.
अच्छा. हां. हां. अच्छा.
आणि ह्या राजकारणात सगळं पाक पूर्णपणे पूर्णपणे अशी वातावरण झाली की माणसात माणूस राजकारणामुळे राहिला नाही.
अच्छा.
एकमेव जयकुमार गोरेभाऊ असं आहेत की कार्यकर्त्यांना पूर्णपणे न्याय देतात आणि पण ती न्याय देत असताना आपली होरपळ होती स्थानिक लेवलला.
अच्छा.
ज्यावेळेस मी जयकुमार भावांच्याकडनं कामं घेऊन येणार आहे गावातनं, त्यावेळेस ती कामं द्यायला कधीही नाही म्हणले नाहीत, किती कामं पाहिजे तेवढी घेऊन जावा.
हां.
पण ज्यावेळेस आपण कामं घेऊन येतोय त्यावेळेस लोकांनी बी त्यांना प्रतिसाद तसा दिला पाहिजे, पण ती लोक विसरून जातात निवडणुकीला ते दुसऱ्या.
अच्छा.
मग आपण कामं आणून आज आपण भावचा भावना शब्द टाकतोय आपण की बाबा भावा मला ही कामं दे, ती माणूस एक साधं माझं उदाहरण आहे, माझ्याच मळ्यातली शेतातली डीपी गेली नऊ वर्षे आम्ही मागत राहत होतो इथल्या तालुक्यातल्या पुढाऱ्यासनी, नऊ वर्ष.
अच्छा.
पण त्या माणसानं जयकुमार भाऊनी आम्ही गेलो भेटलो आणि आमच्यातल्या लोकांनी सह्या करून निवेदन दिलं, त्यांनी एक महिन्यात डीपी बसवून दिला आम्हाला.
अच्छा.
म्हणजे त्या काम माणसाची कामाची पद्धतच वेगळी आहे.
अच्छा.
पण ज्यावेळेस आम्ही इथं गावस्वरूपी म्हणून कुठल्या गाव गावासाठी आपल्या गावासाठी काम करतोय त्यावेळेस त्याचं त्यांना ही राहिना, लोकांना त्याचं बाबा भावनी ही काम केले त्याचं उपकाराची जाण ही राहत नाही ना अजिबात. मग ज्यावेळेस अशी झेडपीची निवडणूक येईल, कुठं मार्केट कमिटीची येईल, कुठली अशी अन्य कुठली निवडणूक येईल, त्या त्यावेळेस लोकांनी त्या भावचा विचार सोडायचं आणि दुसऱ्याला मतदान करायचं.
हां.
मग ही जी पद्धत राजकारणात पडली सगळी, ती सगळी पद्धत चुकीची असल्यामुळं मी ह्या राजकारणातनं पूर्णपणे अलिप्त होण्याचा निर्णय घेतलाय. आणि कौटुंबिक सुद्धा आमचा निर्णय असा झाला की इथून पुढं कुठेही राजकारणात सक्रिय व्हायचं नाही.
अच्छा.
मग गावातली ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, कुठलीही निवडणूक असो, काही कुठल्याही याच्यात राजकीय याच्यात सहभाग घ्यायचा नाही. समाजसेवा म्हणून ठीक आहे, समाजसेवा म्हणून चांगलं काम असेल तर त्यात नक्की सहभाग घेईन. किंवा माझं गावातली जी मला जी माझ्या पाठीशी आजपर्यंत खंबीरपणाने उभी राहिली ती त्यांच्यासाठी नक्कीच मी धडपडणार वैयक्तिक कामासाठी, व त्यांची काय अडचण आली तर निश्चितपणाने मी त्यांच्यासाठी उभं राहणार मी.
पण मी राजकारण म्हणून त्यांच्या संग उभं राहणार नाही. त्यांच्यासाठी मी वैयक्तिक काम आहे म्हणून निश्चितपणानं अगदी ती जर म्हणले बाबा काय ना माझं वैयक्तिक काम आहे भावांच्याकडे चला, तरी मी भावांना सांगेन की बाबा भाऊ याचं वैयक्तिक काम आहे करून द्या, मी वैयक्तिक म्हणून सांगेन, पण मी राजकारण म्हणून कधी जाणार नाही तसं, आणि तसं कधीही करणार नाही मी अजिबात.
अच्छा, आता गाव पातळीवर ग- म- आता तुमचे मित्रमंडळी, कार्यकर्ते अचानक तुम्ही निर्णय घेतल्यामुळे काय त्याचा परिणाम त्यांच्यावर?
नाही, निश्चितपणानं त्यांना मी सांगितलं, माझ्या जवळच्या मित्रांना घेऊन मी सगळं सांगणार आहे की बाबा हा निर्णय मी कशासाठी घेतला आणि ती घेत असताना जर तुम्हाला मी आधीच सांगितलं असतं की बाबा मी असा असा निर्णय घेतो, तुम्ही कदाचित मला घेऊन दिला नसता, पण तुम्हाला मी ती सगळं का घेतलाय ही सगळं मी त्यांना वैयक्तिक सगळ्या गोष्टी सांगणार आहे की बाबा ही कशासाठी ही सगळं मी राजकारणातनं बाजूला झालोय, त्याला बरेचसे. आणि शिवाय काय असे ती मित्र म्हणजे मित्र म्हणण्यापेक्षा काय कार्यकर्ता असा आहे की निश्चितपणानं सतीश पाटील म्हणायचं, मग काय गोष्टी संकट आलं की का माझ्याकडे यायचं, पळायचं आणि ते असं काम केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस राजकारणाचा विषय येतो, निवडणुकीचा विषय, त्यावेळेस तिसरी गडी आणि खालच्या का होरपळ होती खालच्या कार्यकर्त्याची होती आणि निश्चितपणाने त्यांचं अगोदरच समेट झालेलं असतं, मग ही करूया आपण, ती करूया, तुला बळून उभं करतो, तू मतं खाशील, ही राजकारणात सगळं गढूळ वातावरण होत गेले.
अच्छा.
त्यामुळे ह्या राजकारणात काय अर्थ राहिलेला नाही. आणि माणसानं निश्चित हा जयकुमार भाऊसारख्या माणसाच्या पाठीमागं निश्चितपणानं उभं राहावं, कारण ती माणूस कार्यकर्त्याला बळ बी देतो आणि लोकांनी सांगितलेले कामं निश्चितपणानं कुठलंही काम ठेवत नाही ते माणूस, कुठलंही काम
अच्छा, आता तालुका पातळीवरच्या नारा म- राजकारणाच्या नाराजीसाठी तुम्ही गाव पातळीवर अ, तुमच्या मित्रमंडळी अन्याय अन्याय होतो का तुमचा?
नाही. नाही, अन्याय निश्चित होतोय, पण तालुक्याच्या लेवलची जी नेते मंडळी आहे का नाही ती त्यांचंच असं आहे की आज कुठला पक्ष आहे त्यासनीच कळत नाही, म्हणजे उद्या कुठल्या.
अच्छा.
आणि शिवाय कसं असते, त्यांनी पक्ष बदलायला तर चालतो, त्यांनी रात्रीत कुणासंग युती केली तरी चालते, पण कार्यकर्त्याच्या खालच्या कार्यकर्त्यांना कुठं चलबिचल केली की त्याच्यावर संग कुठलेही संकट आणायचं ही राजकारणात पद्धत झाली. त्यांनी केलेलं चालतं, खालच्या कार्यकर्त्यांना केलेलं अजिबात चालत नाही त्यांना. त्यांनी कुठल्याही तडजोडी करते ती, कशाही करते ती, काय हे त्याच्यात हे अर्थच राहिला नाही त्या राजकारणाच्या अजिबात.
अच्छा. तर तुम्ही अशा ठाम भूमिका घेतली.
पण हो निश्चितपणानं. पण एक आहे, मला ते एक आवर्जून एक उल्लेख करायचा आहे, नंदकुमार मोरे तसं बघायला गेलं तर अतिशय मनापासून कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस आहे तो.
हं. हो.
मी आजही त्यांचं नाव का काढतोय, कारण त्या माणसानं माझ्या भरपूर प्रेम केलं बरं का, भरपूर अगदी केलं.
अच्छा.
आणि निश्चितपणानं तो आता आमच्याच गावचं उदाहरण तुम्हाला देतो की किमान पन्नास कार्यकर्त्यांना तो नावानिशीनं तो माणूस ओळखतो, नाव घेऊन त्या माणसाला हाक मारतो.
अच्छा.
तो माणूस असा एक कौटुंबिक गोष्टीत सुद्धा लक्ष घालून येणार नाही त्यांना. आणि मी बी त्यांना अगदी मनापासून जे नंदुदादांना मानतो मी, त्या बाबतीत त्यांचा क्लिअरपणा आहे, स्वच्छपणा, प्रामाणिकपणा आहे, अतिशय माणूस तो मनापासून कार्यकर्त्याला ताकद देतो असं.
तर अशा तऱ्हेने मंडळी ते सतीश पाटील यांनी अं, तालुक्याच्या राजकारणात राजकारणातील राजकारणात नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी राजकारणातून अलिप्त होण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.